पहा, आता जे आता लाला अर्बन बँकेचे संचालक आहेत मंगेश बानकिले, ते कुटुंबासहित म्हणजे त्यांच्या आईला घेऊन आलेले आहेत आणि हा देखावा पाहण्यासाठी दूरवरून लोक येतात आणि त्यांचा आनंद वेगळाच आहे. म्हणजे सगळ्यांच्या याच्यातून जाणवतं आहे का खूप चांगल्या पद्धतीने त्याची सजावट केली आणि त्याची आलेल्या व्यक्तीला प्रत्येकाला त्या स्वतः मोनिका गाडे त्या माहिती देतात, नेमकं काय आहे, गावगाडा किंवा गावाकडची यात्रा याबाबत संपूर्ण माहिती देऊन सगळं मुलांना सुद्धा ते मार्गदर्शन करतात. तर आपण आता त्यांच्या निवासस्थानीच आहे, खूप चांगल्या पद्धतीने केलेलं दिसतंय. मंचर सुलतानपूर रस्ता जो जुना बैल बाजार आहे, म्हणजे याला फार मोठा इतिहास आहे. ज्येष्ठ नेते माजी खासदार किसनराव बानखिले यांच्या निवासस्थानाजवळच ज्या मोनिका गाडे आहेत, लाला अर्बन बँकेत नारंगाव येथे ते सध्या क्लार्क म्हणून कार्यरत आहेत, परंतु त्यांना जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा आहे. आता जो गणेश उत्सव चालू आहे तर त्या पद्धतीने त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गावगाडा म्हणजे जे गावाकडची यात्रा, हा गावगाडा म्हणजे गावाकडची यात्रा जो देखावा हलता सादर केला आहे त्या ठिकाणी आपण आहे. तर आता माझ्यासमोर मोनिका ताई आहेत. तर खूप सुंदर म्हणजे आता जी नवीन पिढी आहे त्यांना यात्रा उत्सव किंवा यात्रेतील पारंपरिक खेळ, कुस्त्यांचा आखाडा असेल किंवा दुसरं बांगड्यांची आळी असती किंवा बांगड्या म्हणतात, बांगड्या भरणाऱ्या कासार असतील किंवा इतर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी ही मांडणी केली आहे. आता आपण हे पाहतोय संपूर्णपणे. आता त्यांच्या निवासस्थानी आपण त्यांची मुलाखत घेणार आहे. नेमकी ही संकल्पना कशी सुचली किंवा कशा पद्धतीने तुम्ही मांडली, म्हणजे जवळजवळ 10 बाय 10 किंवा 10 बाय 12 फूट हे जे आतमध्ये जो रूम आहे त्यामध्ये त्यांनी ही सजावट केली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने इथं जर आलं तर ज्या गावाकडची यात्रा आहे त्याचं इथं दर्शन होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नेमकं ही संकल्पना कशी सुचली किंवा काय काय मत आहे तुमचं?
माझा जन्म 90 सालचा, तर आमच्या पिढीपर्यंतच्या मुलांना गावाकडच्या यात्रा पाहायला मिळत होत्या. पण आता जी पिढी आहे ती मोबाईलच्या आणि डिजिटल युगाच्या जास्त अधीन गेलेली आहे आणि आई-वडिलांचंही धावपळीचं जीवन, त्यामुळे ह्या यात्रेचा आनंद आजकालच्या लहान मुलांना मिळत नाही. त्यासाठी प्रत्येकाला हा आनंद अनुभवता यावा म्हणून हा मी छोटासा प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने आपली संस्कृतीसुद्धा जपता यावी ह्यासाठी छोटासा माझा हा प्रयत्न आहे. तर मी सगळ्यांसाठी हा आनंद इथं उपलब्ध करून दिला गणेशोत्सवाच्या माध्यमातून.
तर ठीक आहे, त्यांनी सांगितलंय का जे आता नवीन पिढी आहे त्यांना काय यात्रा किंवा गावाकडची यात्रा ही माहितीच नाही, संकल्पनाच नाही. कारण यात्रा सुद्धा आता कालबाह्य होत चालल्या. प्रत्येक जण मोबाईल संस्कृतीमध्ये अडकलाय, यूट्यूबला सर्च करतात किंवा काही थोडे पारंपरिक खेळ कुस्त्यांचा आखाडा पाहिला जातो, परंतु गावाकडची यात्रा प्रत्यक्षात इथं देखावामधून, हलत्या देखावामधून साकारल्या आहेत. तर आपण आता बघूया. बघा आता ही जी मिरवणूक आहे याची काय माहिती सांगा बरं.
कलश वगैरे घेऊन जी गावाकडं देवाची मिरवणूक काढली जाती, तर मिरवणूक ही पूर्ण देवाची काढून मंदिरापर्यंत, त्यानंतर काल्याचं कीर्तन या ठिकाणी मी सादर केलेलं आहे. मंदिरामध्ये पूजा करणाऱ्या महिला, त्यानंतर होणारं कीर्तन, हा सगळा देखावा इथं मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. त्यानंतर गावाकडची जी जीवनशैली असते, छोट्या गावांमध्ये यात्रा झाल्यानंतर होणारी म्हणजे खरेदी, ही खरेदी मी त्या ठिकाणी सगळी दुकानं वगैरे लावलेली आहेत. गावाकडच्या महिलांना वर्षातून एकदा यात्रेमध्ये खरेदीची संधी मिळते, ती खरेदीची संधी इथं उपलब्ध करून दिलेली आहे मी. त्यानंतर गावाकडे होणारा तमाशा, यात्रेच्या दिवशी संध्याकाळनंतर तमाशा, ऑर्केस्ट्रा. आता तमाशाची जागा ऑर्केस्ट्राने घेतली आहे, परंतु येथे जुन्या काळचा तमाशा देखील दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आपण पाहाल इथे मी छोटी छोटी भांड्यांची दुकानं, सगळ्यात आवडतं म्हणजे साड्यांचं दुकान, त्यानंतर बांगड्या भरण्यासाठी तेथे कासाराच्या तिथे जे गर्दी असती ती दाखवण्याचा प्रयत्न केलाय. 12 बलुते जे असायचे त्यामधून ते जे आहेत त्या मूर्ती मी इथून साकारलेल्या आहेत. त्यानंतर खेळण्यांची दुकानं लागतात, गृहोपयोगी वस्तूंची दुकानं लागतात, लहान मुलांसाठी पाळणा, त्यानंतर रहाटगाडगं वगैरे जे असतं हे सगळं इथे मी दाखवायचा प्रयत्न केलाय. त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी असतो तो म्हणजे आखाडा. या ठिकाणी पैलवानांचा आखाडा देखील मी साकारलेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी असणारी वडापावची गाडी, खाद्यपदार्थांची रेलचेल, त्यासाठी खाद्यपदार्थांची दुकानं, छोटंसं स्वीट मार्ट, फ्रूट मार्ट हे सगळं मी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यानंतर अमृततुल्य आणि आपल्या भागातील सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे बैलगाडा मालकांसाठी हा बैलगाडा घाट. तर मी अजून कधी घाटात गेलेली नाही, परंतु व्हिडिओ वगैरे पाहूनच मी सुद्धा हा प्रयत्न केलेला आहे आणि बैलगाडा घाट देखील या ठिकाणी साकारलेला आहे पूर्ण. तर सगळी ही अशी गावाकडची यात्रा मी नवीन पिढीला अनुभवण्यासाठी साकारलेली आहे या ठिकाणी.
तर खूप चांगल्या पद्धतीने हा देखावा पाहतोय बघा, म्हणजे हलता देखावा आहे आणि ज्या मूर्ती केल्यात किंवा जे कलाकुसर केली, रंगभरणी केली, खूप चांगल्या पद्धतीने केली आहे. तर आपण आता हे संपूर्ण गावाकडची यात्रा हे पाहतोय आणि त्यांनी ही कल्पना कशी सुचली किंवा याच्यासाठी कोणी हातभार लावला तुम्हाला काय माहिती?
घरच्या सर्वांचीच यासाठी मदत होत असते. तशाच माझ्या मैत्रिणी असतील बँकेतील किंवा इतर देखील मैत्रिणी, त्यांची देखील मला मदत होत असते. आणि वर्षभर डोक्यात विचार सुरू असतात, कुठेही गेलं बाहेर की ही वस्तू आपल्याला इथं डेकोरेशनसाठी वापरता येईल. तसं प्रत्येक वर्षी मी वेगवेगळ्या थीम आणत असते. मागच्या वर्षी देखील मी मुलीच्या जन्मापासून म्हातारपणापर्यंत जशी ती मुलगी घडत जाते आणि तिला ज्या ज्या टप्प्यातून जावं लागतं, की मुलीचा जन्म होतो, तिचं बालपण, तरुणपण, त्यानंतर विवाह सोहळा आणि त्यानंतर काही हालापेष्टा सहन करून काहींना वृद्धाश्रमातही जावं लागतं. तर हा सगळा देखावा मांडण्याचा देखील मी प्रयत्न केला होता तेव्हा.
तर बघा, त्यांनी म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा सामाजिक प्रबोधन म्हणून जे देखावे सादर केले, त्याचबरोबर आता गावाकडची यात्रा हा देखावा सादर केलाय. तर ही जी गावाकडची यात्रा आहे ही किती दिवस लागले तयार करायला, याची तयारी कशी केली किंवा ह्या मूर्ती कशा सजवल्यात किंवा याच्यासाठी नेमकं तुम्हाला ही म्हणजे माहिती कशी मिळाली?
मी लहानपणापासून मला यात्रेला जायची आवड आहेच. कितीही नाही म्हटलं तरी मी प्रत्येक यात्रा जात असते. थापलिंगची यात्रा असेल, नारायणगावची यात्रा असेल, तर छोट्या छोट्या गावातल्या यात्रेला जायला मला आवडतं. तिथूनच ह्या काही वस्तूसुद्धा मी गोळा केल्या आणि काही वस्तू क्लेपासून, काही ओरिजिनलसुद्धा मांडल्यात. भाजीपाला वगैरे असेल किंवा वडापावची गाडी असेल, तर काही वस्तू ह्या बनवून म्हणजे रिअल पदार्थसुद्धा मांडले आहेत या ठिकाणी. आणि आमच्या लहानपणीच्या आठवणींना सुद्धा मी थोडासा उजाळा दिलेला आहे यातून.
तर बघा, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्याची मांडणी केली आणि हे संपूर्ण पाहतोय म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे काहीतरी केलं जातं किंवा छोटं फार केलं जातं, पण जवळजवळ 10 बाय 10च्या खोलीमध्ये आपण आतमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने ही सजावट केली आहे. त्यांची मेहनत इतकी सुंदर घेतली का त्याचं त्यांना म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतो, कारण हे करणं सोपं नाही. आता ही गाडी बगाड दिसते समोरचं, बघा हे गाडी बगाड कुठल्या गावचं आहे ते?
बावधन गावात, साताऱ्यातील बावधन गावात बगाडाची यात्रा होते मोठी.
फार मोठी यात्रा होते.
हो, खूप मोठी यात्रा असते.
हा.
तर आता आपल्या भागातील प्रत्येक व्यक्ती तेथे जाऊ शकत नाही. माझ्या मामाचं गाव आहे ते, तर त्यामुळे मी पाहिलेली आहे, म्हणून ती सुद्धा साकारण्याचा प्रयत्न केला.
अरे वा, हे नेमकं काय म्हणता येईल याला?
यात्रेमध्ये महिलांचा आनंद, मिरवणुकीत फुगड्या खेळतात. जुन्या काळच्या महिला खेळायच्या, आता शक्यतो ह्या पिढीला फुगडी घालताच येत नाही म्हटलं तरी चालेल. तसंच पुरुष देखील त्याच आनंदाने फुगडी खेळताना त्यावर एका पुरुषाला झोपून वगैरे अशा पद्धतीचा आनंद जो व्यक्त होतो त्या दिवशी सगळे हेवे दावे विसरून गावकरी एकत्र येतात. तर सगळे तो सुद्धा दाखवायचा प्रयत्न आहे की एकजुटीने समाजात राहिलं की सगळा आनंद घेता देखील येतो आपल्याला.
तर ही म्हणजे ही आता इथं आलो म्हणजे ही आपल्याला एक यात्राच आहे. ही यात्रेचं इथं पूर्णपणे दर्शन होतंय आणि तमाशापासून तर पार तुमचं वडापाव असेल, समजा जे पारंपरिक आपलं खाद्य असेल, खाद्य संस्कृती, पान असेल, फ्रूट मर्चंट असेल, समजा मिठाई आहे, बासुंदी आहे, अमृततुल्य आहे किंवा तमाशा आहे. बघा, रघुवीर खेडकर यांचा म्हणजे जो तमाशा पुढे राज्यात गाजतोय, तर त्याचं सुद्धा इथं चित्रकृती उभारलेली आहे. आता मामाजी भांडेवाले, शबनम बँगल्स आहे, फनफेअर आहे, युनिक फर्निचर आहे, हे संपूर्ण आता पाहतोय आपण. म्हणजे प्रत्यक्ष हे संपूर्ण यात्रेचं स्वरूप, म्हणजे जरी यात्रा आलो पाहायला आलो नाही तरी पण आपण आता नेमकं हे काय आहे, नेमकं काय सांगता येईल?
रहाडगाडगं जुन्या काळी जे असायचं बसण्यासाठी लहान मुलांना, त्या खेळण्यावर लहान मुलांना बसवलं जायचं. आता त्याची जागा सगळी वॉटर पार्क ह्या गोष्टींनी घेतलेली आहे. तर हा आनंद देखील आई-वडिलांनी आजकालच्या मुलांना दिला पाहिजे असं मला वाटतं.
हे समोरचं काय आहे?
तो पाळणा आहे, त्याला आता जायंट व्हील असं मुलांना इंग्लिश मीडियममध्ये शिकवलं जातं, पण मराठी आमच्या मीडियममध्ये त्याला पाळणाच म्हणायचे, आकाश पाळणा.
त्याला हा, ते समोरचं काय म्हणता येईल त्याला?
ते गाव दाखवलंय मी छोटंसं.
हा.
जुन्या काळी पाणी तापवण्यासाठी बंब असायचा किंवा चुलीवर स्वयंपाक असायचा. सकाळी गृहिणी उठले की पहिली आंघोळ करून तुळशीला पाणी घातलं जायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी देखील लहान लहान टिपण्याचा मी प्रयत्न केला याच्यातून.
हा, आणि हे तिकीट घर किंवा हे काय थोडं?
पूजा भांडार, मंदिराजवळ आलं की पूजा भांडार हे असलंच पाहिजे, त्यासाठी ते पूजा भांडार देखील मी तिथे बनवलेलं आहे. त्यानंतर पाळण्यामध्ये तिकीटं काढण्यासाठी तिकीट घर लावलं जातं, तर तिथं तिकीट घर बनवलेलं आहे.
तर खूप चांगल्या पद्धतीने आता आपण हे पाहतोय, म्हणजे त्यांनी जी कष्ट घेतलेत आणि त्याचं चीज झालंय, एकदम सुंदर पद्धतीने देखावा मांडलेला आहे आणि हा छोटा म्हणजे लहान नाहीये. तर हे नेमकं हे काय म्हणता येईल याला?
आजकालची जागा आईस्क्रीम पार्लरने घेतलेली आहे. तर मी इथे छोटासा कुल्फीवाला, आम्हाला लहानपणी गारीगार खायला मिळायची. बाहेर सायकलचा आवाज आला की आम्ही आनंदी व्हायचो गारीगारवाला आला म्हणून, आणि उन्हाळ्यात या गारीगारचा आनंद नक्कीच घ्यायचो. त्यामुळं ते सुद्धा केलंय, जे आता आधुनिक ठिकाणी आईस्क्रीम पार्लरने जागा घेतली, पण आमच्या लहानपणी असा गारीगारवाला असायचा.
हा, आणि जो आता बैलगाडा घाट आहे आणि ते समोरचं काय अनाउन्समेंट वाले किंवा काय त्याचं?
हो. हां, अनाऊन्सर आणि मी महिला सरपंच केलेली आहे तिथं स्टेजवर. शक्यतो बैलगाडा घाटात महिला नसतात कधी, पण महिलेचा आदर म्हणून एक महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे, तर तिथं महिला सरपंच दाखवलेली आहे.
हा. नाही, खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे हे पाहतोय आपण आणि त्याचं आता वास्तव दर्शन होतंय. तर ते नेमकं ते हा ते समोर काय आहे?
ते घाटामध्ये गाड्या लावलेल्या असतात, त्याच्यात बैल वगैरे उभे करतात. तर आता थोडीशी जागा छोटी असल्यामुळं मला एकच गाडी दाखवता आली, पण पुढच्या वर्षी नक्कीच मी मोठ्या जागेमध्ये सर्वांना आनंद घेता येईल अशा पद्धतीने नियोजन करेल.
ठीक आहे, एकदम चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य संपूर्ण जाणवतंय. ह्या पद्धतीने आपण आता सगळ्यात चांगल्या पद्धतीने घेतोय आपण. आणि त्यांचं म्हणजे बघा, तुम्हाला जे चेहऱ्यावरचं हास्य मगाशी बोललो, आत्ताही बोलतो, कारण हे संपूर्ण केलं आणि त्याचे चीज झाले, लोक पाहायला येतात, गर्दी करतात.
हो, खूप गर्दी असते रात्रीची 12-1 वाजेपर्यंत आणि 8-10 दिवस असते. मी सगळ्यांसाठी गणपती विसर्जनापर्यंत सगळा देखावा तसाच ठेवते, सगळ्यांना पाहायला मिळावा म्हणून.
लहान मुलं.
लांबून लहान मुलं खूप त्रास देतात, पण प्रत्येकाला आळीपाळीने एकट्या एकट्याला नेऊन दाखवलं, कारण हात लावलं की नाजूक नाजूक वस्तू आहेत. तसेच लांबचे नातेवाईक सुद्धा सगळे आमच्या म्हणजे सगळ्या नातेवाईकांकडे गौरी असतात, त्यामुळे ते गौरी विसर्जनानंतर सगळे भेट द्यायला येतात पाहण्यासाठी.
हा, म्हणजे बघा, गणपती विसर्जनाच्या दिवशी कधी गणपती विसर्जन?
17 तारखेला आहे मला वाटतं, 16 का 17 तारखेला.
17 तारखेला, 16, 17, ठीक आहे. तो तोपर्यंत तुम्ही हा देखावा पूर्ण ठेवणार आहे.
हो.
तर या संदर्भात कोणाला जर देखावा पाहायचा असेल तर इथं या आणि इथं आलं म्हणजे संपूर्ण यात्रेचं दर्शन होतंय. खूप चांगलं आहे. तुमचं खूप अभिनंदन. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर, कॅमेरामन संदीप गावडे.